तर मित्रांनो नमस्कार. आजची गोष्ट मी सांगणार आहे तुम्हाला हत्ती आणि सश्याची. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील. हत्ती आणि ससा. कडक उन्हाळ्याचे दिवस होते. जंगलातील तळ्याचे पाणी संपत चालले होते. तळ्यातील पाणीही आटले. हत्तीचा कळप पाण्याच्या शोधात होता. पाणी कोठेच मिळत नव्हते. हत्ती कळपाचा राजा म्हणाला, मला दुसऱ्या जंगलातील सर्वात मोठे तळे माहिती आहे. आपण तिकडे जाऊयात. हत्तींना पिण्यासाठी पाणी हवे होते. सगळीकडे दुसऱ्या जंगलात जायला निघाले. 3 रात्रीचा प्रवास केल्यानंतर हत्तीचा कळप त्या सर्वात मोठ्या तळ्याजवळ आले. त्या सर्वात मोठ्या तळ्याच्या परिसरात ससे निवास करीत होते. तळ्याच्या आसपास मातीत बिळे करून ते राहत होते. 3 रात्रीचा प्रवास करून आलेल्या हत्तींना पाणी बघताच पिण्याच्या दिशेने धाव घेतली. आपल्यामुळे सशाचे घरे नष्ट होत आहे हे त्यांच्या लक्षातच आले नाही. हत्तीच्या पहिल्या फेरीत खूप ससे मारले गेले. रोजच हत्ती पाणी प्यायला येऊ लागले आणि सशांची हानी होऊ लागली. सशांना या परिस्थितीवर उपाय शोधणे भाग होते. सशांच्या कळपातील एक हुशार ससा हत्तीच्या राजाला भेटायला गेला. ससा म्हणाला, महाराज, आमचे थोर राजे चंद्रमहाराज यांनी आपणास तळ्यातील पाणी पिण्यास मनाई केली आहे. तेव्हा हत्तीच्या कळपाच्या राजाने त्याला विचारले, कोठे आहे तुमचा राजा? तेव्हा ससा म्हणाला, चला मी तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जातो. सशाने लांबच्या रस्त्याने हत्तीला तळ्यापर्यंत नेले. ते पोहोचेपर्यंत चंद्र आकाशात आला. तळ्यात चंद्राचे प्रतिबिंब पडले होते. त्याच्याकडे बोट दाखवून ससा म्हणाला, ते बघा, आमचे महाराज रागाने थरथरत आहेत. हत्ती हे दृश्य पाहून घाबरला. पाण्यात हलणारे प्रतिबिंब पाहून हत्तीने सशाची क्षमा मागितली. सर्व हत्तींना घेऊन त्यांचा राजा जंगलाबाहेर पडला. ससे आता आनंदाने तळ्याभोवती राहू लागले. मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की शक्तीपेक्षा युक्ती कधीही श्रेष्ठ. आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.